घेतलं बाबू तुला सगळं सामान घेतलं ना?
हो बाई, सगळंच घेतलं. हे पाय, स्वतःची काळजी घे आणि बाबूच्या इकडे लक्ष देत जाय, बाईले घेत जाय, दोघांनी संग घेत जाय, नाही तर लढते ना मग ते.
<laughs> बरं बरं, दोघायले घेतो. हा, <laughs> आता कधी येशील रे राजकुमार?
हा रश्मीबाई, आता पुढच्या सुट्टीत येईन ना दिवाळीत. हा नाही तर दिवाळीत तुम्ही दोघी जणी या माझ्या घरी. हा, मी नाही येत आता दिवाळीत तुमच्या घरी, तुम्ही ये जा. हा, मी घ्यायला येईन ना तुम्हाला, दोघी जणी माझ्या घरी ये जा.
अरे बापरे, तू घ्यायला आला तर मग तर याच लागेल. <laughs> हा, गोष्टीच घे ऐकून राजकुमारच्या. <laughs> तुला किती दिवस सुट्टी असते दिवाळीत? तुला सुट्टी असते का? तू तर मला 2-3 दिवस सुट्टी असते बाई दिवाळीत. मग तू नाही आम्ही काय करावं होतं येऊन?
2-3 दिवसासाठीच या, मग काय होऊन राहिलं?
बरोबर आहे रे बाबू राजकुमार. हो ताई, जाऊ ना, तो एवढा म्हणते तर. <laughs> बरं माय बाई, आतापासूनच मग ठीक आहे ठीक आहे.
दिनो बा पाहुणीला दिनो, मग उशीर होईन ना ते बी तिकडे. अरे गड्या, चाल चाल चाल. हा मग तू बहीण बोलून राहिले बाबा, बहीण भाऊ काय तुमचा भरत मिलाप चालू आहे अजून, माणसांचा बाई नांदा लावते, चाल चाल काही करून राहिला, म्हणून मी राहिलो बा शांत त्यांना. हा.
पाय रे जवई, हा त्याच झालं नाही अजून आणि आपल्यावर नावे टाकतात लागे. असं आहे जवई. हा पाय.
<laughs> येतो बाई, सांगतो मामीजीला. हा.
हो सांगतो ना, चक्कीत गेल्या त्या. आमची चक्कीच बंद पडली ना रे बाबू घरची, म्हणून ते दळण आणायला गेल्या. काय झालं काय माहिती, चक्की जळली का काय झालं तर.
ना ते दुरुस्त करून घे. मग कसं तुमचं घरच्या घरी दळण होते ना, उगाच मग मामीजीला जायला लागलं चक्कीत.
हो ना.
बरं मी तिकडून आला पाहतो, मग आता उद्यापर्यंत राहायला चालत नसतं का, दळण नव्हतंच का घरी?
नाही ना, ऐन दळण संपलं ते चक्की लावली ना, थोडीशी चालली ते आणि मग ते दळाचाच वास आला बाई असा. तर काय मशीन जळली त्याचं का काय झालं काय माहिती, मग बंदच करून टाकले ते.
हा, काहीतरी जळलं असेल त्याच्यात. बरं ठीक आहे ना, पाहू आता.
बाबू राजकुमार, ते चड्डी बनेन मग टाकलं होतं का तुला? मन ओला आहे ओला आहे तर टाकलं होतं का त्याच्यात? नाही तर राही नव्हतीस.
नाही टाकलं, मोठी आई घेतलं. हा.
बरं बापा, तो बाबाला फोन लावजो. हा, ते म्हणत ना घरून निघाला की फोन लावजो म्हणून.
हो लावला, म्या सांगितलं बाबाला निघतो म्हणून आता. आणि पाहुणे तिकडे चालले तर मला सोडूनच देतात ना.
असं का? मग काही घर नाही मग. हं, बरं आहे मग.
अरे चल ना का राजकुमार? अरे हो, बरं झालं लाईन बाप्पू तुम्ही आले, मी आता म्हटलं भेटच नाही होत काय. चाललो आता मी. अरे पाय लगेचच राहिलो, या ना अंदर पाय लागतो ना. अरे नाही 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 बाप्पा, मला नको लागू पाया, तू तिकडे त्या मोठ्या जवळच्या लाग पाया लाग, तो बहिणीच्या लाग. हा तुला दोन्ही बहिणीच्या लाग पाया, मा नको लागू. माझ्या आशीर्वाद तसेच आहेत बाप्पा तुझ्या पाठीशी. कोणता आशीर्वाद पाहिजे तुला सांग. कोणता म्हणजे पाय आता, कोणता म्हणजे आता तुले कशी बायको पाहिजे? सुंदर बायको पाहिजे का हुशार पाहिजे का सुगरण बायको पाहिजे का शांत पाहिजे कमी बोलणारी, की कशी पाहिजे बा नेमकी? मग मी तसा आशीर्वाद देतो तुले.
<laughs> काऊन मा भावाले का हे सर्व गुण संपन्न बायको भेटणार नाही का? हा, एक एक आशीर्वाद देता का त्याले?
पाय रे बा, पाय राजकुमार, स्व अनुभवातून सांगून राहिलो, आजपर्यंतच निरीक्षण आणि अभ्यास सांगून राहिलो. एका बाईत एवढे गुण नसतातच. जे सुंदर असते ते स्वयंपाक चांगले करणे अशी गॅरंटी नाही, ते कमी बोलीन याची गॅरंटी नाही, जे कमी बोलते ते बा लयच तुम्हाला समजून घेण्याची गॅरंटी नाही, जे हुशार आहे ते सुंदर असण्याची गॅरंटी नाही. म्हणजे काहीच मिळाले मिळणार नसते गड्या, पण जे भेटते ते देवाचा प्रसाद म्हणून स्वीकारायला लागते. मी स्व अनुभवातून सांगतो, बाकी तू तो पायत बस बा.
<laughs> <laughs> रश्मी पाय, तुम्हाला कोणता आशीर्वाद भेटला रवी मग? हा बरोबर पकडलं होय ताई, सांगा कोणता आशीर्वाद भेटला तुम्हाला?
अरे बा मालक हा राहिला आता, माल झाला आता, आता त्याचे दिवस बिचाऱ्याचे. मला काय कैचित पकडता? नाही नाही बापू, आता इशे तुम्हीच काढला. आता सांगा बरं, मा बहीण मध्ये कोणता गुण आहे मग? तो बहिणीत गुण अजून तर काही दिसला नाही लेक मुले, शोधा लागेल मला अजून, शोध कमी झाला का लेक मला?
म्हणजे?
अरे म्हणजे तू तर एखादा मानव निरा रेसच होतो बा. अरे म्हणजे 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 एखादा गुण असा नाही दिसला, सर्व गुण संपन्न अशी माझी बायको असं मी त्याला सांगून राहिलो की एक्क दुक्कट गुण थोडी आहेत वाल्यात, सगळेच गुण आहेत. किती चांगला भाजी केली तो बहीण रात्री, पाहिलं नाही का? हा पुराच्या पुरं वर्षभराचं तिखट काल रात्रीत दिलं तिनं भाजीत टाकून. मस्त आहे की नाही स्वयंपाकात तुझी बाई? आणि परवाच्या दिवशी उसळ काय खारट झाली ती. हा म्हणजे सर्व गुण संपन्न आहे की नाही, स्वयंपाकात सुगरण आहे तुझी बहीण असं मी त्याला सांगून राहिलो.
पाय रे राजकुमार पाय, एखाद्या दिवशी चूक होत नसते का?
अरे राजू बापू, हे चुकीचं आहे राजू. मा बहीण बाकीचे पदार्थ चांगले करते ना सगळेच, किती हुशार आहे, दिसायला सुंदर आहे, शिकेल आहे, स्वयंपाक बी चांगला करते. एखाद्या दिवशी चुकते मा बहीणचं तर लागे लागे तुम्ही तर लागे आता बोलायलाच लागले. अरे बापा रे, बहिणीपेक्षा भाऊच रेस झाला. <laughs> नाही रे बा, तू बहीण लय हुशार बा, म्हणून तर बा तू आमच्या घरी आला की पाय ना कसा दुप्पटचा होऊन जातो. हा
<laughs> राजकुमार तो मजा का करून राहिले ते जवळ लागते त्या पाया. <laughs> जाय या पाहुणेली उशीर होत असेल.
हो ना बा, मजा का करतात बा आम्हाला. बापू, माझ्या बहिणी लय गरीब आणि लय हुशार, लय समजूतदार, लय स्वयंपाकात सुगरण आहेत म्हणलं, म्हणून माझी तब्येत सुधारते. पण ते आलो मी 8 दिवस की माझ्या बहिणी मला चांगलं चांगलं खाऊ घालतात, म्हणून माझी तब्येत सुधारते. <laughs> बरं बापा, तुम्ही बहीण भाऊ जिंकले आणि मी हारलो. <laughs> हारला ना, पहिलेच काय बोलतो त्या बहीण भावाई. हा बरं चाल गड्या राजकुमार चाल. बरं हे रवी, तू आला तिकडून, आता काही टेन्शन नाही. पप्पा नाही झाले अजून? अरे पप्पा ते येऊन राहिले, साटोटे काका भेटले तर तिथंच उतरून मागितलं चौकात, येतो मग पाई, मग त्या काकासोबत येऊन राहिले चालत चालत. बरं बरं ठीक आहे, मग आता मी याला सोडून येत होतो आणि येतो मग तिकडे चव्हाणची भेट घेऊन येतो ना, काय म्हणते पाहतो ना. हो चालते दादा. ये रे बा राजकुमार ये. हो येतो भैया, येतो रश्मीबाई. हा येतो मोठी आई.
हो रे बापा ये. <laughs>
येतो बापू. हा ये बापा ये, लेक चालली सासरला जाई. <laughs> ये रे गळ्या ये, तू असला की गमते रे, राग नको मानत जाऊ. हा तू लहान आहे म्हणून मजा का करतो मी, नाही तर राग भरशील का, येशीलच नाही डबल म्हणशील जवळ मला खानच काढलो. हा <laughs> ये जो येतो आता, सुट्ट्या काही आहेत? हा आम्हाला नाही येत राग. <laughs> येतो मी आता, सुट्ट्या नाहीत आता दिवाळीच्या वेळेस पाहिजे ना, पण मी दिवाळीला येत नाही, मी माझ्या बहिणीला घेऊन जाईन माघारी. बरं बापा बरं, फार सुद्धा तो बहिणी घेऊन जाशील का? बरं चालते.
काऊन हो त्याला सतावता राजकुमार? ये रे बाबू जाय, तुला सुट्टी असली ना कधी तेव्हा ये जो. हा हं, जाय, ते दादा वाट पाहून राहिले.
हा रश्मीबाई येतो.
पोचला की फोन करजो रे घरी गेला की. अहो त्याले ना नाही घर पोच तरी पण फाट्याला बरं अर्ध्या लोक नेऊन दे जा, मग तिथून जाते तो. नाही जसा आता रात्र होईल ना, फाट्यावर उतरून देसान तुम्ही त्याला, त्याला कोणी सोबती सापडलं नाही तर मग एकला जाईन का?
अरे बा, तो भावाला घर पोच नेऊन देतो बस.
<laughs> फार चांगलं, मग त्यात काय आहे, नेऊन देणं तुमचं काम आहे, लहान आहे तो. जाय रे बाबू राजकुमार, घरी नेऊन देतात हा, काही टेन्शन नाही.
बाय. अरे बा, बाय बाय बाय. <laughs> जाय.
<laughs> लेकरूच आहे हा राजकुमार, खरंच आला की लय गमते का हो मोहिनी ताई? बाई बाई कर दिवसभर मागे पुढे मागे पुढे लहान लेकरासारखा. <laughs> लय साधा आहे. असं वाटते का की नाही तर यशवडाले पोरं लहान हे राहतात काय, पण हा लय साधा भोळाच आहे. <laughs>
येते व हा, नाही तर फुकट खायला बोलावलं की बा तिथे ना पैत धावत. आता कुठे गेलं काय सांगा? फालतूचं मले वाट पार लावून राहिलं. आईले याच्यासाठी म्हणत होते किसनेले बोलावत नाही म्हणून. त्याला ना बोलावलं की भलकासा भाव खाते, नाही तेव्हा एक परी मागू मागू खाते मा डब्यातलं. त्याला म्हटलं चाल रे, आज माघारी आलू पोंगे आहे, ते येऊन नाही राहिलं लागे. हिटगावेल जाय, मीच खातो. पिंके, आणू का हो अजून? <laughs> किसना, देऊ का रे बाबा, पोंगे देऊ का? अहो आई, तो आलाच नाही अजून. जाऊ दे तिकडे, येत नाही वाटते ते. कुठे गेलं काय माहित, भटकलं भटक्याला गेलं अशीन. येईन ना वा, काऊन तशी म्हणता वा त्याले? येईन ना. तू गेलती ना बोलायला त्याले, येतो म्हणे ना तो. येईन मग, पाहिजो त्याची प्लेट नेली एक तर त्या भरून माशा पाहिजो. काही नाही होत त्याला, त्या प्लेटीला काय माशा लागतात गिदाड्याला, त्यालाच काय माशा लागल्या आणि काही लागल्या तर त्याला कुठे अक्कल आहे? अ किसनातल्या, येते की नाही रे तिकडे? काय करून राहिला? बाई, मी खायला बसली, मग म्हणशील की थांबली नाही. काऊन हिंडून राहिला तिकडे? खायचं नाही काय? जा फुट मग तिकडे. थांब ना. कशी आहेस रे तू? मला बोलायला आली तर आली, लगे थांबतही नाही. का हो? बसली का लगे खायले? माझ्यासाठी उलशी थांबली असती तर का तो पोटातलं काढून देत का कोण? हा, माझ्या घरी बोलावलं तुला काही खायला, तर मी असं पहिल्यांदा खायला बसत असतो का पिंकी? हा, मी वाट पाहतो ना तुली. अपमान करतो तू मला हमेशा गड्या. जाय मग तिकडे. जाय तर जाय मग, जाय पलटातूनच. अहो तसं जाय नाही, असं जाय की बा जाय बा तिकडे, असं वाला जाय. <laughs> तसं जाय नाही ना हो. हट बाजूले. ही प्लेट माली काढली का? <laughs> मीना काकू, thank you. ओय चपट्या नाकाच्या, मी बोलावलं ना तुले, मीना काकू thank you काय लावून राहिला? मला म्हणलं thank you. जाणं बेण्या नाकाचे, चपट्या तोंडाचे, तू काय खाऊन मला बोलावतं व फुकटे? तू तर बसली खाले. असं नाही की आपण कोणाला बोलावलं, कोणी येऊन राहिलं तर वाट पहा म्हणून. तू काय मला बोलावत होती? मीना काकून सांगितलं असेल तुले, म्हणून तू आली मला बोलायले. माका ओळखीची नाहीस तू. तुले तुले जाऊ दे आता, तुझ्याच घरी खाऊन तुले काय म्हणू. <laughs> एवढाच आहे का? एकच प्लेट आहे का? एकच प्लेट साठी बोलावलं का मला इतक्या दूर? खाणं रे खाणं. कुठे गेलता? फार फार होबासऱ्या करतो किसन्या तू. आ पळत धावत येतो मामा गणू, येऊन शानपणा करतो नाही. आणि डब्यात आलू पोंगे आणले की लागेल स्वतःचा डबा टाकून देऊन मा डबा खातो. हा, आता तुला मी बलायला तर लहान भाव खाऊन राहिला का तू? खाय मग ना. <laughs> खातोस ना, तुला कधी नादी लागतो मी.
काय बाबा, आलू पोंगेची प्लेट लय साजरी लावतात. मला याच्यावर शेव जरशी कमी टाकले का बा? तुला याच्यावर शेव दे बरं मला. मला याच्यावर शेव जरशी मला कमीच दिसून राहिले. ओय, खाय उघडा ना. मला याच्यात नजर नाही टाकायची, सारख्याच प्लेट आहेत.
<laughs> खा रे पोट्टे हो, खा, आरामशीर खा.
हा, हो हो, काका, काही टेन्शन नका घेऊ. हे बा, रोज जरी काही उरलं ना, म्हणजे आलू उरले साधे, पोंगे नाही दिले त्याच्या संग, तरी बी चालते मले. मला आलू बी लय लय आवडतात म्हटलं. हो, पोंग्याची काही गरज नाही, मी नुसते आलू बी खाऊ शकतो. <laughs> फुकट तू काही खातो. हा ना बा, मी काका संग बोलून राहिलो ना. <laughs> काका, असं म्हणजे टेन्शन नका घेत जाऊ तुम्ही, आपलं म्हणजे घरच्या सारखं. हा? <laughs> म्हणजे कोण्या बाबतीत आलूची चटणी उरो, कोण्या बाबतीत चिंचेची चटणी उरो, कोण्या बाबतीत हिरव्या मिरची चटणी जरी उरली तरी आपल्याला आवाज देत जा. <laughs> मी काही बी खातो. <laughs> मला असं काही शिष्टपणा नाही मला, हे खातो का ते खातो, मी काही खातो. <laughs> मला आवाज देत जा. आज पाण्याच्या ना लय उरले वाटते नाही? टेन्शन नका घेऊ तुम्ही, वाया जात नाही. मी हाव ना, सबन खाऊन टाकतो.
<laughs> बरं बरं, काही घोर नाही. <laughs> अवा म्हटलं पिंकीची आई, देतो पोट्टे इले. खा रे खा, आरामशीर खा.
हा, हे आरामशीरच खाते बाबा, हे आरामशीर खाणार होय काय? खाय रे, पटापटा खाय. पाव काका, असा अपमानच करते बा पिंकी मला. कुठे बी मले अशी हलकटासारखीच बोलते बा काका. सांगा बा काका, मला रेपुटेशन नाही का जरसक बी? मला बी जरशी पेस्टीज नाही का? आ, माया पेस्टीजचा काही विचारच करत नाही ना बा हे. पेस्टी प्रेस्टीज बोलता तर येत नाही. खाय.
<laughs> खा रे खा, शांततेनं खा.
कशी आहेस हो? आता जरासं इकडे तिकडे इंग्रजी झालं तर काय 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 मी इंग्रजाईचा नातू आहो का? मला लय स्पष्ट इंग्रजी येईन म्हणून? हा, जरासं सांभाळून घ्या, तोंडावर असं अपमान करतात काय? आता काकालाच कुठे समजलं असतं प्रेस्टीज वय का पेस्टी वय, तर तिथं ते अपमान करता मला. इंग्रजाईच्या वंशाची आहेस का तू? इंग्रजांची सावतर बहीण. हा खाय, बल्ला गेला. हा, आपाजी या ना, खाता का आलू पोंगा? अहो राहू दे ना, आपाजीला कुठे सावते, उगाच कमी पडतील ना मले. पोंगी देते का तो ये अजून? का नुसतं आलू उरला म्हणून आलू देतात मला खायला? उरलं म्हणून बोलावलं का हो मले?
नाही नाही बापा, खा खा, तुम्ही खा. <laughs> मला नाही पाहिजे काही, मी चहा पितो. चहा केला असेल ना आई ना?
हो आपाजी, हे काही कामाची गोष्ट नाही काही. हे तेलकट खाणं काही बरोबर नाही. आलू आलू तो एक नंबर खराब. अरे आलू न लय जाड होते माणूस, फॅट आहेत ना त्याच्यात फॅट. आलू खाल्लाच नाही पाहिजे. आणि तसं बी म्हाताऱ्या माणसाला पचत नाही काही आलू, पचायला लय जळ असते आणि त्यातल्या त्यात याच्यावर टाकली वरून हिरवी चटणी आणि ते बेसनाचे शेव, म्हणजे काही बोलायचंच काम नाही. खाऊच नका आपाजी, चहा प्या जा. काकू, चहा केला का? आपाजी आले. केला नसेल तर ठेव. हा, या किसण्याचे पोंगे राहू दे, खाऊ दे ना माझ्या आपाजीले. आपाजी, मला प्लेटीत खा.
अरे बा, नाही ना, मला नाही पाहिजे, मी चहा घेतो. खा खा, हे लेकरा बाकरायचं खाणं, खा तुम्ही खा. आता किती खेप खातो आपण, हमेशाच तर खातो. हा, खा रे बाबू, खाय.
पिंकी, तू सोडून तुझ्या घरातले सगळे जण चांगले आहेत, सगळे जण मला रिस्पेक्ट करतात. हा, आणि तूच एक मला हलकट पाहतो हमेशा. आता ही आलू पोंगीची प्लेट मा पुढे आहे म्हणून, नाही तर मी सध्या उठून गेलो असतो. मग कोण थांबवलं तुले होती? जाय, टाटा बाय, ठेवते प्लेट खाली, जाय. राहू दे, हे प्लेट संपवली की मग जाईन. त्याला घरची आलूची चटणी वाया जाईन ना म्हणून. कारण तसंही मले ना स्वतःच्या अपमानाचा विचार करत नाही मी, दुसऱ्याच्या कल्याणाचा विचार करतो. मला माहित आहे त्याला बाबाच्या आलू पोंग्याची आस कटलं नाही, पाणी आलं त्याच्यानं सगळं आलूचा मसाला ते वाया जाईन, म्हणून मी त्याईले मदत म्हणून अति बसेल हा अपमान सहन करून राहिलो आणि हे आलू पोंगे संपवून राहिलो फक्त तुझ्या बाबासाठी. काहून तर त्याचं नुकसान नाही झालं पाहिजे म्हणून, वाया नाही गेलं पाहिजे म्हणून मी खाऊन राहिलो. नाही तर माझ्यासारखा पाणीदार माणूस या पृथ्वी तलावर अजून जन्मलाच नाही. ठीक आहे, दुसरी प्लेट असेल तर आणायला लाव. हे संपते आता. आलू जसा शिल्लक भर म्हणा तो आईले, नाहीतरी वायात जाते ना. मी एवढं परक पर पर काहीतरी करून राहिलो ना दुसऱ्यासाठी, तर पुरं करू द्या मले. आणा सगळे आलूची चटणी इकडे, आणि जरा ते खजूरची चटणी आहे ना चिंचेची, ते जरा शिल्लक टाकायला लावा बरं. आणि शेव घेऊ जरा शिल्लक मारा म्हणा असे भरून असे मस्त. <laughs>